संकट काळात आपत्तीग्रस्त कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहणं ही सामाजिक जबाबदारी असल्याचं आमदार हरिभाऊ बागडे यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लामकानावाडी येथे शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमुळे नुकसान झालेल्या नुकसानग्रस्तांना बागडे यांनी मदत केली आणि यावेळी ते बोलत होते. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लामकानावाडी येथे शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमुळे जादूसिंग फुलसिंग गोमलाडू, गोविंदसिंग फुलसिंग गोमलाडू, मदनसिंग फुलसिंग गोमलाडू, माधव जादूसिंग गोमलाडू या तीन कुटुंबियांचे राहते घर, संसार उपयोगी वस्तू, साहित्य, धान्य सर्व जळाले होते. अंगावरचे कपडे सोडता कुटुंबाकडे काही शिल्लक राहिले नव्हते. या आपत्तीग्रस्तांच्या मदतीसाठी माजी विधानसभा अध्यक्ष तथा फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने या तिन्ही कुटुंबियांसाठी सर्व संसार उपयोगी साहित्य देत अंथरून पांघरून, अंगावरचे कपडे, किराणा धान्य, संसार बादली, छतावर टाकण्यासाठी 45 पत्रे आणि पत्रे ठोकून घेण्यासाठी नगदी प्रत्येकी 15,000 रुपये मदत दिली. संकट काळात आपत्तीग्रस्त कुटुंबाच्या पाठीमागे उभे राहणं ही सामाजिक जबाबदारी असल्याने समाजातील प्रत्येक घटकाने अशा आपत्ती प्रसंगी धावून जायला हवे. या आपत्ती प्रसंगी आपत्तीग्रस्तांच्या दुःखाचा थोडाफार भार हलका करू शकल्याचं आत्मिक समाधान वाटत आहे, असे माजी विधानसभा अध्यक्ष आमदार हरिभाऊ बागडे यांनी यावेळी म्हणाले.
ते त्या तिन्ही कुटुंब घरात नसताना शॉर्ट सर्किटनी आग लागली आणि त्यांचा सगळा संसार त्या घरातला जळून खाक झाला. कारण म्हणजे मी काल आलो होतो त्यावेळेला ते सांगत होते की अंगावरचेच कपडे फक्त राहिलेत, बाकी सगळे जळून गेलेत. त्यामुळे मग कालपासून आम्ही विचार केला की त्यांची घरं पण चांगली झाली पाहिजे आणि म्हणून आता आपण त्यांना ही 36 पत्र 12 बाय 4चं पत्तर आहे, म्हणजे 3 रो होतील त्याच्यामध्ये. आणि टाटा कंपनीचं आणलंय, आपण घरी वापरतो तशा तशा प्रकारचं ते पत्र आपण आणलेले आहे. ते त्याचबरोबर रामू काका आहेत, बाबा आहेत, राधाकृष्ण पठाडे आहेत, ते सगळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, सुहास भाऊ शिरसाट आहेत, त्यांनी काही एकत्र पैसे केले आणि आता 3 जणाला पुरेसं जरी नसलं तरी काम धकाऊ आहे एवढं आता कपडे त्यांना आपण दिले. काही अन्नधान्यही आता काही काल आलं, आणखी काही व्यवस्था करू. दुसरी गोष्ट की आत्ता पण त्यांना 15-15 हजार रुपये आपण कॅश.
याप्रसंगी त्यांच्या समवेत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रामराव शेळके, भाजपा तालुका अध्यक्ष राधाकिसन पठाडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्रीराम शेळके, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष सजन बागल, माजी पंचायत समिती उपसभापती अर्जुन शेळके, सुदाम ठोंबरे, शेकटा सरपंच बाबासाहेब वाघ, सुदाम पवार, सोमीनाथ घायट, विजय काळे, विकास गायकवाड, ऋषी नरवडे, रियाज बागवान, गोरख बिगोत, सरदार जारडे, प्रभुदेवा बारबैले, सरपंच गौतम घोरपडे, उपसरपंच आप्पा बारबैले, छावनाथ घोडके, प्रभू बारबैले, गणेश बारबैले, पोलीस पाटील सुरेश बारबैले, बाबूराव बारबैले, कुंडलिक बोडखे, प्रल्हाद मंढे, रामप्रसाद बेनाडे, निवृत्ती नरवडे, नारायण वैष्णव, प्रल्हाद कहिटे, मोहन राठोड, भरत जारडे, ज्ञानेश्वर बारबैले, भरत राजुरे, बाबासाहेब गिरी, समाधान गायकवाड, नारायण जारडे, गोविंद राजुरे, रामेश्वर बारबैले, विजय बारबैले, प्रतीक घायट, सुनील घायट यांच्यासह आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.